मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. काय म्हणताय, तुमच्याकडे आहे का असा पाऊस? का आमच्या इकडे सगळीकडे नुसता पाऊस आहे, चिकुलच्या चिकुलच झालाय नुसता. का आमची आजी तिकडे भांडी घासती, नुसता चिकुलच्या चिकुल आहे. या पावसाने नुसतं वैताग आणला आम्हाला सगळ्यांना. सगळा नुसता पाऊसच्या पाऊसच आहे, सगळं पाऊसच्या पाऊस झाले. चला तुम्हाला आमची मम्मी काय करते ती दाखवतो. हे बघा, सकाळ सकाळ एकदम करेक्ट माल लावलाय का. सकाळ सकाळ वडापाव, सकाळ सकाळ उलट वडापाव केलाय.
खायला बोलू का नाही तू पोहा आणि वडापाव?
बघा, नानीने सकाळ सकाळ वडापाव केलाय. खायचा आहे का तुम्हाला? खायला या नानीच्या हातचा वडापाव, मम्मीच्या हातचा वडापाव खायला या. हा का इकडे नाना जेवत्यात, पाव आणल्यात, तिथं बेसन पीठ चहा उकळतोय, तिथं मम्मी वडापाव तळती. मग कसं काय चाललंय मित्रांनो? कसं चाललंय मित्रांनो?
असतंय काय?
हा.
शिकला की व्हिडिओ काढायला आहे का नाही? जा बाहेर जाऊ, शिरड बिरड कुठं बांधले ती बघा, पळ एक वडाली.
आता इथे शेरड बांधलेत आपली, दोन करड आहेत, दोन करड आहेत तिथं पाठा आणि आता इथे शिर्डी त्यांची आई. नुसता पाऊसचा पाऊस केला इकडं. शरडाला बांधायला जागाच नाही. बघा ह्यांचं वाडगं येतंय, वाडग्यात सगळा चिकुलच केलाय. बघा आका चिकुलच्या चिकुलच झालाय. मग काय करायचं, त्यांना बाहेर बांधलंय, तिकडं खायला टाकून बाहेर बांधलंय. अगं इकडे बघूया काय पाऊसच झाला. हा चिकुल का खाली थांबायला पण जागा नाही. मी बिना चपलीत हिंडतोय असंच. असं मस्त वाटतंय ना बिना चपलीचं, गार खाली, त्यामुळे असं हिंडतोय गार थंड थंड.
या भजी खायला मित्रांनो. हो का ना, मम्मी भजी करते. सकाळ सकाळ भजी चालल्यात नाश्त्याला. भजी खायला या मित्रांनो, नानच्या आजच्या. इकडं नानांचं जेवण चाललंय.
हो, मगाशपासून जेवतोय मी. हा.
काय खाताय?
वडापाव.
अजून?
भाकरी.
भाकरी. आणि मम्मी, तू काय करती?
ठीक आहे, चाललंय ते काम.
भजी. सकाळ सकाळ नाश्त्याला भजी केल्यात.
कसलं भजी केलं?
कांदा भजी. इथं भजी केल्यात, तिथं वडापाव, तिथं पाव आहेत. सकाळ सकाळ वडापावची तावच लावलाय.
पाणी हात धुवायला.
आणि हो का इकडं आमचा मामा कसा लपतोय, सारखा लपतोय तिथं. मग या मित्रांनो भजी खायला लवकरच.